तर गुड मॉर्निंग मित्रांनो, काल आपण तिकडच्या साईटवरती गेलो होतो, तर आता आज आलेलो आहे आपण इथल्या आपल्या स्लॅब भरलेल्या साईटवरती. तर आज आपल्याला इथले वरचे कॉलम बांधायचे आहेत. तर कॉलम कशा पद्धतीने कटिंग करायची, कशी रिंग मारायची, किती इंचावरती रिंग बांधायची, हे सर्व काही माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा. पाहू शकता रिंगासाठी सहा एम एम आपलं पहिलेच होतं, तर त्याचे आता आपण कटिंग करून घेत आहे. चंद्रेश मिस्त्री इथं आता सर्व करून घेतोय. आपलं बारा एमचं स्टील आलेलं आहे. आता पाहू शकता टेम्पोत आलं होतं, तर आता आपण कटिंग करून घेऊया. पाहू शकता रिंगाची कटिंग पण चालू झालेली आहे आपल्या आता.
इकडे इकडे.
पाहू शकता आपली कॉलमची कटिंग झालेली आहे. आपल्याला नऊ कॉलमची कटिंग करायची होती, तर तीन बंडल आणले होते. तीन बंडल तर एकामध्ये आठ बार होते, आठ तर चोवीस बार, चोवीस बार तर आपल्याला एका बंडलमध्ये तीन कॉलम होते. असे नऊ कॉलमचे ब स्टील आलं होतं. आता हे बेंड राहिलेले आहे, ते हे चंद्रेश मिस्त्री नंतर सरळ करेन. आता मला रिंगा कट करून दिल्यात, आता हे सहा एम एम कट करून देईल मला. मी इथं आपल्या ठेयावरती रिंगा मारतो. खडा नाही, आडा मोबाईल पकडणार.
आडा आहे तो बघा.
हां पकडा घे. पंधरा
हम्म.
चार पंधरा
हम्म.
चार पंधरा तर आपला आपला कॉलम होणार आहे अकराचा.
हां.
तर आपण रिंग मारली पंधरा बाय चार, सहा अकराचा कॉलम आहे.
हम्म. हम्म.
तर हा जो आपण हे आतमध्ये बेंड घेतो ना, हा रिंगाचा एल टाकतो ना, हा कॉलमला आपण आतमध्ये घेतो. बीमला असला तर कंटिन्यू ठेवतो, कॉलमला असला तर आतमध्ये घेतो.
बरं.
पाहू शकता जे मधले जे बेंड बार राहिले होते ते चंद्र सरळ करतोय मी. आपल्या इथं रिंगा मारतो. मोठी रिंग एवढी बाकी आहे, बाकी मग ही छोटी रिंग येते, ही पण रिंग मारायची आपल्याला. शाळेत आलाय, कितीला आहे?
कसं आहे? अं, चौथी.
चौथीला आहे, भैरवनाथ स्कूलला. हे आता शाळा भरती आणि याची शाळा सुटली तर आलाय साईटवर. चंद्रचं चाललंय इथं बार सर्व करायचं, आपल्या चालल्या छोट्या रिंगा मारायच्या. तर चला आता एक वाजलेली आहे. आपण स्टील जे घेतलं ते इथं उभं करून ठेवलं. हे थोडे बेंडवाले सेंटरचे बेंडवाले बार सर्व केलेले आणि हे साईडचे कट केलेले. पाऊस तर जोरदार चालू आहे, आत्ताच उघडलाय. पाऊस उघडल्यावरती वरती आलो. इथं आता आपल्याला कॉलम बांधायचे. तर तुम्हाला दाखवतो मी आता कशी मार्किंग लावायची आणि किती इंचावर लावायची आणि किती हाईटला बांधायचा.
चलो हो गया.
हा जो एल आहे हा चारी साईडला एल फिरला पाहिजे आणि ही जी सिंगल रिंग आहे डबल रिंग हिचा पण एल चारी साईडला फिरला पाहिजे. तिथं तिकडे गेला तिच्या इथं आला पाहिजे असं. आणि तिकडे रे दिख रहा है ना उसमें एक ती टाकली एक दुसरी, असे एल चारी साईडला आले पाहिजे पूर्ण.
हम्म.
या चार रिंगा, हे ह्या दोन रिंगा आणि ही एक रिंग, ह्या दोन रिंगा आणि ही एक रिंग, असं आपल्याला कंटिन्यू टाकत चालायचं.
काय झालं पूर्ण एक कॉलमच्या रिंगा. या आता तुम्हाला कॉलमची मार्किंग दाखवतो. खडू की जरा चंद्र
हम्म.
टेपमध्ये खाली सुरुवातीला चार इंचावर पहिली रिंग, त्याच्यानंतर सहा सहा इंचावर रिंग, बारा अठरा चोवीस तीस तीस बेचाळीस अठ्ठेचाळीस चोपन्न साठ सहासष्ट बहात्तर अठ्ठ्याहत्तर चौऱ्याऐंशी नव्वद शहाण्णव आणि एकशे दोन. इकडे इधर लेके आता प्रॉपर रिंग पाहू शकता. नऊ फुटाला दोन इंच कमी आहे. आपण नऊ फूटपर्यंत कॉलम भरणार आहे. त्याच्यावरती आपला येतो ते बीम येतो. नऊ फुटाला दोन इंच रिंग कमी ठेवलेली आहे आपण. आणि वरती बार इकडे तिकडे जाऊ नये म्हणून एक वरती एक सेंटरला वरती रिंग टाकून घ्यायची. अशा प्रकारे सहा इंचावर रिंग मारायची, सहा इंचावर रिंग बांधायची. एक सिंगल रूम, दुसरी डिग डबल, एक सिंगल एक डबल, अशी पूर्ण आपण टाकून घेतलेली आहे नऊ फूट इथपर्यंत. वरती एक आपण एक्स्ट्रा रिंग ठेवलेली आहे की कॉलमचं बार इकडे तिकडे जाऊ नये म्हणून. तर नंतर आता जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला कॉलम बांधायचे कसे ना, कशी सिंगल बांधी डबल बांधी ते दाखवून देतो. चला आता जेवण करून घेऊ. पाहू शकता इथे केंद्रस कॉलम बांधतोय. त्याला आणखी एक कॉलमच्या रिंगा आहेत. तर चला आपण खालच्या रिंगा मारून घेऊ. तेवढे खाली ज्या रिंगा आहेत त्या मारून घेऊ आपण. त्या रिंगा मारून झाल्याच्या नंतर मग आपण कॉलम बांधायला येऊ वरती परत त्याचसोबत. एवढ्या सगळ्या रिंगा मारायच्या, कॉलम बांधायचा.
तेरी
पाहू शकता चंद्रेश मिस्त्रीने एक कॉलम अख्खा बांधला आहे, दुसरा पण बांधला, थोडा बाकी राहिला आहे. तर बांधायची जी टेक्नॉलॉजी ती पाहू शकता कसं बांधायचं, अशा पद्धतीने बांधायचं. तर चला आता आपण पण बांधायला घेऊ. हे बांधून झाल्याच्या नंतर आपल्याला आणखी पाच सात कॉलम बांधायचे. सात कॉलम बांधून मग आहे ना आपल्याला कॉलम पासून घ्यायचे.
आप तो बोले थे हिंदी में बनाऊंगा.
उद्यापासून आपले ब्लॉग हिंदीमध्ये येतील, कारण की चंद्रेश मिस्त्रीला मराठी समजत नाही.
स्लो.
अशा प्रकारे पाहू शकता आपण हा एक कॉलम बांधून रेडी केला, हा दुसरा, हा एक आहे, हा तिसरा, हा आहे, हा चौथा, आणि तो पलीकडे दिसतोय ना तो पाचवा. आता आपण घेतलेला आहे सहावा कॉलम बांधायला. त्याच्यानंतर तीन कॉलम राहतात आपले. तर चंद्रेश मिस्त्री आता तिथं रिंगा लावून आणतोय. पाऊस पण सारखा कंटिन्यू रिमझिम रिमझिम चालूच आहे. पाहू शकता पूर्ण आभाळ काळं होऊन गेलेलं आहे. दुपारी जेवण केल्यापासून पाऊस चालू आहे, पाऊस कंटिन्यू पाहू शकता. असे झिम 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 कंटिन्यू चालू आहे.
करा तू. हाँ, ये रिंग मार के ना आएगी.
तर तुझा.